नमस्कार, मी prasanna joshi. आपण पाहता ABP Majha. आजचा दिवस गाजला तो mira bhayandar परिसरात निघालेल्या मराठी मोर्चामुळे. मराठीच्या मुद्द्यावर पुन्हा एकदा मराठी माणसांची एकजूट maharashtra नं अनुभवली. गेल्या काही दिवसांपासून mira bhayandar भागात उफाळलेल्या मराठी अमराठी वादावर आज मनसेनं मोर्चाची हाक दिली होती. रात्री मनसे जिल्हाध्यक्ष avinash jadhaवांना पोलिसांनी ताब्यात घेतल्यानं रोष निर्माण झाला होता. मनसेच्या मोर्चाला सकाळी पोलिसांनी परवानगी नाकारल्यामुळे सकाळी दहा वाजल्यापासून mira road बालाजी हॉटेल चौकात अभूतपूर्व राडा सुरू होता. शेकडो मनसे कार्यकर्ते आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांसह विविध संघटनांचे पदाधिकारी, स्थानिक नागरिक एकत्र आले होते. पोलिसांनी मोर्चाला अटकाव केल्यावर पोलीस आणि आंदोलकांचा जोरदार संघर्ष उफाळला. पोलिसांनी शेकडो कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं. यावेळी आंदोलकांनी ठिय्या आंदोलनाचा प्रयत्न केला. मनसे सेनेच्या रणरागिणीही रस्त्यावर उतरल्या, त्यांचीही पोलिसांशी धक्काबुक्की झाली. अखेर या संघर्षाची अगदी मुख्यमंत्र्यांपर्यंत दखल घेतली गेल्यावर दुपारी सव्वा बाराच्या सुमाराला मनसेनं आहे त्याच मार्गावरून मोर्चा काढला. मोर्चाच्या मार्गावरून सहमती न झाल्यानं परवानगी नाकारल्याची सारवासारव मुख्यमंत्र्यांनी केली. मात्र अखेर सरकारला माघार घ्यावी लागली आणि मनसेचा हा मोर्चा निघाला. दरम्यान आंदोलनाला पोलिसांनी परवानगी नाकारल्यावर परिवहन मंत्री pratap sarnaik यांनी संताप व्यक्त केला. पोलीस दादागिरी गुंडगिरी करत आहेत असा आरोप त्यांनी केला आणि विधानसभेतून तडक सरनाईक मोर्चात सहभागी होण्यासाठी mira रोडला दाखल झाले. मात्र mira रोडला पोहोचलेल्या सरनाईक यांना आंदोलकांनी अक्षरशः हुसकावून लावलं. मोर्चेकऱ्यांनी सरनाईकांविरोधात पन्नास खोके एकदम ओकेच्या घोषणा दिल्या. अखेर लोकरेट्यापुढे माघार घेत pratap sarnaik या आंदोलनातून माघारी गेले. सरनाईकांना मिळालेल्या वागणुकीवर मोर्चाचे आयोजक avinash jadhav यांनी मात्र नाराजी व्यक्त केली.
आता मीरा भाईंदरला एक मोर्चा होता, त्या मोर्चा मराठी जनांचा मोर्चा होता, त्या मोर्चाला सहकार्य करायला मी गेलो होतो. त्या ठिकाणी उबाठा आणि मनसेचे काही लोक होते, त्यांनी माझ्या विरोधामध्ये घोषणाबाजी केली. त्यामुळे कसं आहे की निवडणुकीच्या तोंडावर हे तर सगळं होतच राहणार, परंतु शेवटी एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब हा विकासाचा महामेरू त्यांनी आपल्या खा खांद्यावर घेतलेला आहे. त्यांना आंदोलनाशिवाय किंवा घोषणाबाजी करण्याशिवाय दुसरं काही येत नाही. मनसे असू द्या, उबाठा असू द्या, त्यांना भविष्यामध्ये सुद्धा महापालिकेच्या निवडणुका झाल्यानंतर विरोधी पक्षाचे सदस्य म्हणून अशाच प्रकारची भूमिका त्यांना घ्यावी लागणार आहे. त्यांना मी शुभेच्छा देतो.
मला वाटतं की एक मराठी माणूस म्हणून जर ते आले होते तर मराठी माणूस मराठी माणसाला पाठिंबा देत असतील, पण दुसऱ्या कुठल्या हेतूने आले असतील तर मग त्याचा उद्देश आपण समजून घेतला पाहिजे.
पण लोकांनी त्यांना घोषणा देऊन आणि हे करून त्यांना पा- परत पाठवलं.
मराठी माणसाच्या विरोधात आता आपण जाणं योग्य नाही. आपण सगळे मराठी एकत्र राहिलं पाहिजे असं माझं मत आहे.
अ,
दरम्यान मनसेच्या मोर्चासाठी दादरहून nitin sardesai, sandeep deshpande हे रेल्वेनं मीरा रोडला दाखल झाले. मोर्चा संपल्यावर mira road स्टेशन परिसरात मनसे नेत्यांची सभा झाली. याला ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी खासदार राजन विचारेही उपस्थित होते. सभेत मनसे नेत्यांनी जोरदार बॅटिंग करत मराठीचा अपमान करू पाहणाऱ्यांना इशारा दिला. त्याचवेळी स्थानबद्धतेतून सुटका झालेले avinash jadhav यावेळी सहभागी झाले.
चेतावणी देतो की ह्याच्या पुढे आमच्या नादाला लागायचं मराठी माणूस कोणाला ऐकणार? आपली एकजूट, आपली एकजूट, आपली एकजूट. मराठी माणूस आगे बढो.
म मराठीचा, म mumbai चा, म मीरा भाईंदरचा आणि म maharashtra चा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी.
ज्या वेळेला mira bhayandar मधला प्रसंग घडला त्यावेळेला मी एक ट्विट केलं होतं आणि सांगितलं होतं, बेपारी आहात बेपार करा, आमचे बाप बनायचा प्रयत्न करू नका. maharashtra मध्ये मराठीचा अपमान करण्याचा प्रयत्न केला तर कानाखालीच बसेल. नरेश आमच्या कानाखालीच बसणार. नरेशनी नाही शिकवायचं आम्हाला. नरेश चड्डीत राहायचं. आम्ही सगळेजण फक्त आणि फक्त मराठी आहोत. आणि आम्हाला काय सांगतात, नाही तुम्ही हिंदू नाही, हिंदूंना मारताय. हो आम्ही हिंदू आहोत, पण हिंदी नाही. आम्ही हिंदू पण आहोत. आणि